शेतकऱ्यांसाठी मोठी संधी, मोफत पाईपलाईन अनुदान योजना दोन हजार. ही योजना म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अंतर्गत राबवली जाते. यामध्ये शेतकऱ्याला पन्नास टक्के सबसिडी दिली जाते. कोण करू कोण करू शकते अर्ज? महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्या नावावर जमीन असावी, सरकारी नियम आणि अटीचे पालन करणारा असावा. कागदपत्रे काय काय लागतात? आधार कार्ड, सातबारा, बँकेचे पासबुक, रहिवासी, विहीर किंवा बोर असले याचे परा. अर्ज कसा करायचा? महाडीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन नवीन नोंदणी करा, कृषी विभाग निवडा, त्यानंतर फ्री पाईपलाईन सबसिडी दोन हजार पंचवीस या योजनेवर क्लिक करा. तुमचा अर्ज तुमचा अर्ज सबमिट होईल.
सबमिट होईल.
महत्त्वाची सूचना, माहिती खरी आणि व्यवस्थित भरा, कारण एकदाच अर्ज भरता येतो. योग्य वेळेत अर्ज करा, कारण पोर्टल हँग होते. काय अडचण आल्यास कृषी अधिकारी किंवा सेवा केंद्रात जा. अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.